सातारा बसस्थानकावर आढळलं स्त्री जातीचं अर्भक. सातारा शहर पोलिसांनी अर्भकाला घेतलंय ताब्यात. अज्ञातावर गुन्हा दाखल. सातारा एसटी बसस्थानकामध्ये गुरुवारी दुपारी पाच दिवसाचं स्त्री जातीचं अर्भक आढळल्यानं एकच खळबळ उडाली. याची माहिती सातारा शहर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत अर्भकाला ताब्यात घेतले. अज्ञातावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी दिली आहे. सातारा एसटी स्टँडमधून मुंबईला जाणाऱ्या फलाटच्या शेजारी कर सातारा एसटी स्टँडमधून मुंबईला जाणाऱ्या फलाटाच्या शेजारी कचऱ्याच्या ढिगात स्त्री जातीचं अर्भक काही प्रवाशांना आढळून आलं. हे पाहून प्रवाशांनी एसटी कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली. त्यांनी सातारा शहर पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळाहून अर्भकाला ताब्यात घेतले. त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. यावेळी हे अर्भक पाच दिवसाचं.